ड्रायव्हर मागवलेला आहे
हा प्रोफेशनल ड्रायव्हर आहे.
आणि प्रोफेशनल आणि श्रावणी. आणि आता हिला घ्यायला आलेलो आम्ही आणि इकडनं जाऊ. मावशी बिवशी सर्व बाहेर थांबलेले आहेत, काका बिका. आणि आता इकडनं निघू, निघालेलो आहे आता इकडनं. बघू शकता ड्रायव्हर आमचा हेवी आहे. आता रस्त्याला पार पडू आणि इकडनं डायरेक्ट राईट मारायचं वरच्या साईडला. थांबले थांबले ते लोक थांबलेत.
नाही आहे ती रिक्षा नाही आहे.
अरे तीच रिक्षा आहे बाहुलट.
अरे रिक्षा नाही.
काका आहेत मोठे काका, ते रिक्षात नाही तर मावशी आतमध्ये बसले
जागा नाही आहे.
ये या
आणि हे दोन आहेत आणि निघालो आता. तर हा बघा व्ह्यू एकदम गाडी जाते आणि एकदम तुम्हाला वरनं पण दाखवतो, पूर्ण सीन दिसतो. हे तुम्ही बघू शकता एकदम सीन एकदम. हा डोंगरमध्ये घाट आहे,
Bypass road, bypass
bypass road. आणि वरती पण बघा म्हणजे Dapoli एकदम डेव्हलप होते, डोंगरांच्या वरती बिल्डिंग बांधतायत. भाय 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 आराम से भाय. <laughs> आणि हा खाली समुद्र आहे.
वेगळा लागेल. अरे त्या दिवशी आम्ही निघालो होतो, बघलं काय आता दिसतच नाही इकडे वरती काय. तिथंच आहे खायला बघलो आपण.
हा तर हा ब्रिज लागतो कड्यावरच्या गणपतीला जायला. अजून इकडनं असेल पाच किलोमीटर असेल ना रे इकडनं.
ब्रिजचं काम आता चालू आहे.
अरे मी काय बोलतो, इकडनं पाच किलोमीटर असेल ना. हे बघा अजून इकडनं पाच किलोमीटर आहे. टाणा ना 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 टाणा ना ना. आता पोचलेलो आहे आम्ही
थांबलो थांबलो
इकडे देवस्थान बघता. इकडनं आपल्याला आता वरती जायचं.
बंद करू गाडी
सार्थक शिगवण आणि आर्य शिगवण.
शाळेला.
आता निघालो इकडनं, पाटणा आली रिक्षा आणि चाललोय. इकडेच गणपती बाप्पांनी सर्वात पहिला पाऊल टाकलेला धरतीवर, म्हणजे आपल्या पृथ्वीवर. ते पण तुम्हाला दाखवू.
हो
हो मी आलेलो आहे, पोचलेलो आहे. म्हणजे आता हा मंदिर आहे.
आता आम्ही जात आहे आणि यांनी ओटी घेतली आहे की माझं पुढच्या वर्षी लग्न होऊन दे, नवस बोलायला आलाय. जातोय आता. दुपारच्या टायमाला आलं म्हणून कोण नाही.
आणि कसं हे आहे ना आता सध्या
हम्म, शांत शांत वातावरण, जास्त गर्दी नाही.
सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवसात खूप गर्दी.
प्रवेशद्वार तिकडनं आहे.
आम्ही व्ही आय पी एंट्री मारली आहे.
नाही नाही, रस्त्याचं ह्याचं काम चालू आहे, लादी मारतात तिकडे.
काम चालू असेल.
आतमध्ये फोन अलाउड नव्हता म्हणून डायरेक्ट दर्शन करून झालं आणि बाहेर आलो. इकडे खाली इकडे खाली ganpati बाप्पाने आपला पाय ठेवलेला, म्हणजे पृथ्वीवर ती जागा आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. मंदिराच्या बाजूला शंकराचं मंदिर आहे, तर तिकडे आलो आता पाय पडायला. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता काय लिहिलंय आपल्या गणपतीचे गणपतीच्या पावलाकडे. तर आपल्याला इकडनं जायचं आहे, इकडनं असं जायचं आहे खाली. अजून हाय वाटतं. आणि तो पूल आहे ना, हा बघा, इकडनं मी अशा आलो असे वरनं असं गोल फिरून बघा आलेलो आहे. गणपतीचे पाऊल असं लिहिलेलं आहे इकडे. अच्छा, हे तुम्ही बघू शकता. हा हा जो दिसतोय ना तो पाऊल आहे ganpati देवाचा. गाडी मध्येच बंद पडलेली आहे आणि तो लावणार पण एवढा महान आहे, डायरेक्ट धक्का मारतायत.
थांब बबलू, थांब बबलू, थांब, मला पाय लावू दे.
हा. एक तर जेवण पण नव्हतं आलेलं दुपारी. आता काय सांगू तुम्हाला, जाम भूक लागली. वाटलं तीन वाजेपर्यंत जाऊ घरी. ए टाळा चढ नाही गाडी काय वरती चढत नाही. मी आणि सारखा धक्का मारतोय. तेवढा आहे का बाबू चढ?
ए बस करू.
पुढनं काढ, पुढनं. तिथे वरती त्या भाईच्या इकडे.
तिकडे एवढे तिकडे.
मंडळी, आमची गाडी चालू होत नाही.
अरे या लवकर, हात दुखायला लागले.
मंडळी, फिरायला गेलो तर फिरायला गाडी गाडीने साथ सोडली माझी. ए बबलू,
जेवढी गाडी आम्हाला असेल घेऊन गेलो तेवढ्या गाडीला आम्ही आणले घेऊन. हा
बबलू, पुढे जाऊन आपलं उत्तर आहे. आता पुढे आपण डायरेक्ट गेलो.
हो, जाम दम लागलाय.
बबलूजी, हा
अरे नाही,
तो बघ.
बॅटरी उतरली रे. तर आमचं आता परत चालू झालंय तो लावणं. अजून इकडं दहा किलोमीटर आहे काय, दहा किलोमीटर टोल टोल लागणार आहे आम्हाला. बस बस भाई, उतरलो मी. बघा एकदम टेम्पोत आलं, आपल्याला भाव भेटला. भाई आप किधर से आए?
हम अरे हैं इधर से एक झाटू मेंटल गांव मिला था, उधर से लोड कर खाली करके आ रहा।
अच्छा, और आप किधर जाओगे?
लोटे।
लोटे चलेगा. पुढे टोल लावत आहेत. साहिल सिगवान, चला. ए भेटू पुढे भेटू. उतरलोय बोरुंटी नाक्याजवळ, तुम्ही बघू शकता. आणि त्यांचा अजून पत्ता नाही आहे. मी आलोय पुढे, मला सोडला ना त्यांनी, म्हणजे <coughs> लिफ्ट मागितली मी आणि आलो. लिफ्ट मागितली मी आणि आलो. आता या लोकांना काय माहीत केवढा टाइम झाला याला, तर मी त्याचा वाट बघतोय. बघू ते लोक आले की तुम्हाला नक्की जातो. मी आलेलो वरपर्यंत चालत, हात गाडी उचलली अक्षरशः भावानी.
हात बघा, हात बघा. शेवटी Dapoli त आणली आम्ही गाडी आता.
सर पोचलो आता घरी. आर्यन जातो त्याच्या घरी. अबे हा इथे फोनवरती बोलते आणि आता घरी जाऊ, फ्रेश हो आणि मग आता डायरेक्ट निघू. तर आजचा ब्लॉग इथे संपलेला आहे. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगवरती. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लगेच संपलं.